आदरणीय व्यासपीठ, आता मी माझं बोलण्याचं बोलायला सुरुवात करण्याच्या अगोदर ती जी अँकर आहे ती कुठे आहे मुलगी? पूजा अँकर, अँकरिंग करणारी पूजा साखरे कुठे आहे? काय झालं? ये इकडं.
विद्या, विद्या, हे विद्या.
काय झालं?
भाग्यश्री.
त्याला मी जवळ का बोलवलं?
संजना.
कारण का याला बघितल्यानंतर आमच्या शाळेतल्या एका मुलीची मला आठवण झाली. कारण मी शिकवताना आज ती डॉक्टर आहे. याचं मी मगापासून ह्याचे जे बिहेवियर बघतोय, एक ओरिजिनल अँकरिंग करणारी ह्या मुलीमध्ये हे गुण आहे.
गौरी, गौरी.
ती थोडंसं बोलते, थोडं घसा कोरडा पडल्याचं जाऊन एक घोट पाणी पिते. त्याच्यामध्ये एक जे गुण असतात अँकरिंग करणारे, थोडं घशाला व्हायला लगे लगेच जाऊन हे करणे बाजूला. आता इथं उभारली होती इथे कोपऱ्यात, मला वाटते ती काय बडबड होती होती तोंडात मला माहित नव्हतं, पण नंतर कळालं की ती बोलायला येणार होती. त्याचं जे काही म्हणजे भाषण बोलायचं होतं, अँकरिंग सोडून जे बोलायचं होतं त्यासाठी येणार होती. काही त्याला एखादा शब्द हे होत असेल, ती ओठ मला हलताना दिसले त्याचे. तर याचं मी कौतुक यासाठी करतोय की यांनी जर अशाच पद्धतीने तर भविष्यात ह्याचं करिअर खूप चांगलं आहे, याबद्दल मी त्याला माझ्याकडून एक बक्षीस म्हणजे काय माहितीये का, हे निमित्त असतंय. त्यांना मी शंभर रुपये बक्षीस देतोय. या बक्षिसाचा उपयोग त्यांनी काय करायचंय, त्यांना अँकरिंगसाठी काय हे करता आलं तर तू काय करायचंय, हे शंभर जरी असले तरी लाखासारखं आहे. हं? रडायचं नाही, आनंदाने हे करायचं. खूप छान बोलतीस तू, तुझ्यामधले जे तोंडावरचे हावभाव आणि हालचाली खूप चांगले आहेत आणि हेच गुण तुझ्या चांगल्या पद्धतीने येऊ. असंच बिंदास्त राहा, बिंदास्त बोलत राहा. तू बघितले का कधी हास्यजत्रा बघितले का? महाराष्ट्राची हास्यजत्रा बघितलं असेल, त्यामध्ये ती प्राजक्ता माळी ती अँकरिंग करते. हं? त्या पद्धतीने बिंदास्त बोलत जा, बिंदास्त हे करायचं. हं? छान, अभिनंदन. आता मी याला का सांगितलं, कारण प्रत्येकामधले एक एक गुण. आता मॅडमनी प्रत्येक विद्यार्थ्याचं एक एक क्षण टिपलेलं होतं आणि हे तुम्हाला फक्त दिसतं कुठं, हे प्राथमिक शाळेमध्ये. बाहेर हायस्कूलला अशा पद्धतीने नसतं.
का माहितीये का, मॅडम समोर तुम्ही चोवीस तास असता म्हणून तुमचं प्रत्येकांचे गुण त्यांना टिपता आलं. तेच हायस्कूलला काय होतं, आता मी मराठीचे शिक्षक येणार, बोलणार, निघून जाणार. विज्ञानच्या शिक्षकाला शिकवणार, निघून जाणार. तुमचं प्रत्येक गुण टिपायला त्याला वेळ नाही. विज्ञानवाला विज्ञान पुरतच बोलणार, निघून जाणार. तुमचं वैयक्तिक जीवनामध्ये तुमच्या अडी अडचणी सोडवणारी शाळा म्हणजे आपली जिल्हा परिषद शाळा. यामध्ये आता तुम्हालाही वाटलं, आता बरेच म्हणतो निरोप घेऊन चाललो, निरोप घेऊन चाललो. निरोप नाही, तुम्ही कधीही तुम्हाला अडचणी आल्या तर आपल्याला सोडवणूक करण्यासाठी हमेशा नेहमी दरवाजा उघडे असलेली शाळा म्हणजे तुमची प्राथमिक शाळा. कधी येऊ शकता, निरोप नाही, बिंदास यायचं. काही अडचण आल्या मॅडमकडे या, इथे या, विचारा. आता तुम्हाला मी एक छोटी गोष्ट सांगतो आणि संपवतो, जास्त बोलणार नाही. गुळवंची गाव आहे, ऐकून असा एक खोडकर विद्यार्थी होता. आता मॅडमनी पण बरेच खोडकर विद्यार्थ्यांचे उदाहरण दिले. खोडकर हे हुशार होतात बरं का, ठरवलं तर. असाच एक माझा तिसरीतला विद्यार्थी होता आणि मला तिसरीच्या वर्गाबद्दल अनेक तक्रारी आल्या. कसल्या तक्रारी? एक मुलगा आला, सर सर माझं एक रुपया कोणती चोरली. दुसरा मुलगा आला, माझं एक रुपया कोणती चोरलं. एक दोन तीन दिवस बघितल्यानंतर मला वाटलं आज आपण याचा शोध लावायचा. म्हणून मी काय केलं, मधली सुट्टी सुटणार होती त्यावेळेस जाऊन दरवाजा जाऊन खुर्ची घालून बसलो आणि प्रत्येक मुलांना मी चेक करून सोडायचं ठरवलं. पण जवळजवळ पंचवीस मुलं गेले तरी मला कोण चोरलं नाही, एक रुपया काही सापडलं नाही. सगळे मुलं गेले, जाऊ द्या कोणी नसेल बघू बेटा, त्या ज्यांना हरवलं होतं त्यांना सांगितलं आणि मी बाजूला जाऊन थांबलो. माझ्याकडे सगळे लेडीज होत्या, मी एकटा जेंट्स होतो. आणि एक मुलगा आमच्या पाटील मॅडम होत्या त्यांच्याकडे गेला, मॅडम मॅडम माझ्या घशात काहीतरी अडकलंय, मॅडम मला गिळता येईल असं तो सांगितलं. आणि तो अक्षरशः लोळा लागला, त्याला गिळता येईल. मग मी काय चाललंय बघावं म्हणून जवळ गेलो, मला शंका आली, किती जय हा तिसरीचा. मी काही बोललो नाही त्याला. माझ्याकडे साधी एम ए टी गाडी होती, त्याला घरी कोण त्यांचे आई वडील आहे का कोणी नाही, त्याला तर त्रास व्हायला लागला, पुढे काय होईल होईल म्हणून घेतलं गाडीवर आणि माझ्या गाडीवर बसून निघालो.
बोळची गाडी.
त्या कारंब्याला एक दवाखाना होता, तिथं आहे का बघितलं, त्या दवाखाना बंद. चला म्हणलं आपण सोलापूरला जाऊ. पण पुढे जाता जाता मलाच रस्त्याने जाताना माझ्या डोक्यात एक विचार आला. काय विचार आला माहितीये का? रस्त्याने आता एक स्टार रोड आहे, रस्त्याने गाडी मारण्यापेक्षा रस्त्याच्या कडेला ते पाणी साठल्यानंतर काढण्यासाठी चीर काढलेले असतात बघा, सरी काढलेली असतात पाणी साठू नये म्हणून. मला उगाच वाटलं की आपण कडेने गाडी मारावी, त्या खड्ड्यातून गाडी मारलो. एक चार पाच खड्डे गेल्यानंतर तो मुलगा काय म्हणला, सर सर गेलं गेलं गेलं. कुठे गेलं? कोण सांगताय?
हा, पोटात गेलं. काय गेलं? किती? एक रुपया गेला, पोटात गेलं. माझा जो टार्गेट होता संपला. तो एकतर पोटात गेलं पाहिजे किंवा बाजूला निघालं पाहिजे, पण अडकून राहणं हे चांगलं नाही. मग तिथून गाडी वळवलं मी परत. त्याला म्हटलो, बेटा इथं केळी विकायला येतात का? हो सर, येतात की सकाळी. हे घे, माझ्याकडून दहा रुपये घे, संध्याकाळी केळी घे, केळी पोट भरून खा आणि उद्या सकाळी मला अकरा रुपये आणून द्यायचे. त्या मुलाला म्हटलं. तो मुलगा सकाळी दहा रुपये आणून दिला, पण सर एक रुपये मी देणार नाही म्हटलं. हे कोणाचं? त्याला मला माहित बरं का, शाळेमध्ये इतर मुलाला कोणालाही माहिती नाही आणि मी पण कळू दिलो नाही. नंतर मला एक शब्द दिला होता गाडीवर त्यांनी, सर ही चूक झाली माझी, याच्या पुढे मी कधीच चूक करणार नाही, मी चांगला विद्यार्थी बनून दाखवेन, असं मला शब्द दिला होता. मी माझ्या स्टाफमध्ये पण बोललो नाही, कोणालाही बोललो नाही. गेल्या वीस वर्षानंतर मला भेटला तो नेहरू नगरच्या बस स्टॉपवर. आज तो पोलीस होऊन त्याच्यामध्ये परीक्षा पास होऊन आता तो इन्स्पेक्टर आहे. आणि तो गाडी थांबून माझ्याकडे आला आणि माझा नमस्कार करायला लागला. मला पण थोडस लहानपणीचे चेहरा आणि ह्याच्यामध्ये, सर मला ओळखलं नाही का तुम्ही? मी असा असा त्यावेळेला मी ओळखलं आणि मी आज तुम्हाला सांगितल्या पद्धतीने मी चांगला झालो. हे खोडकर मुलांची लक्षण. मला सांगण्यात तात्पर्य काय, खोडकर आहे म्हणजे हुशार नसतो असं नाही, खोडकर हुशार असतात आणि ओरिजिनल मुलं पण हुशार असतात. मला तर वाटतं ह्या बॅच मध्ये सगळेच मुलं चांगल्या पद्धतीने पुढे त्यांचे करिअर घडतील. चांगलं आहे तुम्ही, म्हणजे प्रत्येकाचं जे कधीही आपलं इच्छाशक्ती चांगली ठेवा. मोठा विचार केल्यानंतर त्याच्या खाली तरी येऊ आपण. पण आता मी जर क्लर्क होणार म्हटलं की क्लर्क नाही, शिपाई होणार. पण ज्यावेळी तुम्ही कलेक्टर होतो म्हणता ना, ते कलेक्टर म्हटलं की आपण तहसीलदार पर्यंत होतो. असं मोठे विचार ठेवा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. कधी अडचण असेल तर मॅडम आहेत तुमचे, तिन्ही मॅडम इथे यांचे काम जर विचार केलं तर तिन्ही मॅडमचे कर्तृत्व चांगले आहेत. मी आता एक सहा महिने झाले मी बघतोय, कुठलाही कार्यक्रम असेल तर आम्हाला आवाज देतात. कधी मी त्यांच्याशी चर्चा करतो ह्या शाळेबद्दल, म्हणजे काय उपक्रमाच्या बाबतीत म्हणा, सगळ्या बाबतीत खूप चांगलं आहे. गावकऱ्यांचं पण त्यांना सहकार्य असू द्या. काय माहिती का, हे सांगण्याचं तात्पर्य काय माहिती का, आपण जसं त्यांना पाठीशी थाप देऊ, चांगलं म्हणाल, एक चांगलं म्हटलं की दहा पटीने आमचे शिक्षक काम करतात. आणि हे इथं उदाहरण आहे. तर तुम्हीही आपल्या टीचरचं, आपल्या शाळेचं नाव कुठेही बदनाम होणार नाही या पद्धतीने पुढं अभ्यास करून चांगलं नाव लौकिक करायचे. नाही तर असं म्हणू नये काय वाघोलीच विद्यार्थी काय, असं कोणी म्हणणार नाही. आपल्या गावाचं नाव चांगलं यावं एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्यांनी अकरा रुपये बरोबर आहे? अकरा रुपये सारखे एखादं घडले असतील सोडून द्यायचं, पण पुढं असं होणार नाही. आता तुम्हाला पुढं वय वाढत जातो, अनेक मुलं तुमच्या संपर्कात येतात, एखादं वाईट मुलगा सुद्धा तुमच्या संपर्कात येणार आहे, तो तुम्हाला वेगळ्या दिशेला नेणार आहे, पण त्याला आपण त्याच्या बाजूला न जाता आपण चांगली संगत करून चांगल्या मुलाच्या संगतीबरोबर तुमचं करिअर घडवावं, एवढंच मी सांगतो. बाकीच्या मुलांनी पण यांचा आदर्श ठेवून ए यांचे आदर्श बघून तुम्ही त्यांच्यासारखी राहण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासारखा अभ्यास करून मॅडमच्या डायरीमध्ये तुमच्याबद्दल चांगले विचार यावे, चांगले लेखन व्हावं, यासाठी तुम्ही चांगलं वागायचं आहे. तर सगळ्यांना तुमच्या पाचवीच्या वर्गासाठी, पुढे हायस्कूलच्या तुमच्या शिक्षणासाठी तुम्हाला शुभेच्छा आहे. दुसरी आवर्जून मला जाणवलेली गोष्ट, आजपर्यंत मी बरेच बघितले, पण महिला वर्ग एवढ्या उत्साहाने आपल्या लेकरांचे कौतुक बघण्यासाठी आलेलं मला पहिल्यांदा बघायला मिळालं एवढं इथे. कारण काय हे पण आहे, आपल्या लेकरांचं कौतुक बघण्यासाठी आपण वेळात वेळ काढून आला, त्याबद्दल तुमचंही मी या शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो. असंच लक्ष राहू द्या, मुलांच्यासाठी चांगलं काम करा, शिक्षकांना सहकार्य करा, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.